प्रभूची स्तुती व माझं नाव आहे पास्टर राजेश केदावी सर्वांच्या या व्हिडिओमध्ये स्वागत असो येशू ख्रिस्त आपला व आपल्या फॅमिलीला आशीर्वादित करो आणि सुरक्षित ठेव प्राणू हा संदेश खूप महत्त्वपूर्ण संदेश आहे हा संदेश तुम्हाला तुम्हाला सर्व बंधनातून मुक्त करणार आहे कारण पवित्र शस्त्र म्हणतं की जेव्हा आपल्याला सत्य समजतं तर सत्य आपल्याला सर्व बंधनातून सर्व पापापासून सर्व क्लेशापासून सर्व शापापासून आपल्याला मुक्त करतं कारण पुष्कळ ख्रिस्ती जे आहेत ते आज बंधनामध्ये अडकलेल्या आहेत कारण त्यांनी चुकीचे संदेश त्यांनी ऐकलेले आहेत आणि त्यामुळं ते बंधनात बंधनामध्ये जखडून गेलेलं आहेत आणि त्यामुळं ते जे आहेत ख्रिस्ती जीवनाचा ते आनंद घेऊ शकत नाहीये पुष्कळ ख्रिस्ती लोकांची स्थिती अशी झालेली आणि त्यामुळं काही जण जे आहेत त्याने चर्च सोडलेले आहेत मिनिस्ट्री सोडलेल्या आहेत आणि देवाला सुद्धा सोडलेलं आहे तर म्हणून प्रियानं खूप आवश्यक आहे की पवित्र शास्त्र काय म्हणतं आपल्याबद्दल हे जाणून घेणं खूप आवश्यक आहे आपण जाऊया कल कलसेस पत्व अध्या एक वचन बारा आणि प्रकाशातील पवित्र जणांच्या वतनात तुम्ही भागीदार व्हावे काय म्हटले प्रकाशातील पवित्र जणांच्या वतनात तुम्ही भागीदार व्हावे म्हणून ज्याने तुम्हा पात्व केले त्या पित्याचे तुम्ही उपकार मानावेत प्रियानं इथं काय म्हटलं आहे की त्याने तुम्हास पात्र केले आहेत गॉड हॅज क्वालिफाईड यू येशू ख्रिस्ताने तु तुम्हाला पात्र ठविलेले आहे पात्र केलेले आहे आता पौल हा संदेश का देत होता पाऊल हा संदेश अशासाठी देत होता की जे कलसेकर हे जे शहर होतं त्यामध्ये खोटे संदेशचे आले होते जसे आपण आपल्या भोवती बघतो पुष्कळ खोटे संदेशे आहेत आणि ते असा त्वचा करत होते की जर तुम्हाला सार्वकालिक जीवन पाहिजे नसेल तर तुम्हाला जे आहेत ते तुमच्या मेहनतीवर सार्वकालिक जीवन अवलंबून आहे तुमच्या परफॉर्मन्सवर सार्वकालिक जीवन आवश्यक आहे तुमच्या परफॉर्मन्सवर तुम्हाला तारण प्राप्त होईल आणि तुमच्या परफॉर्मन्स द्वारे तुमच्या धार्मिकते तुम्ही हे जे सार्वकालिक जीवन जी आए, जे जी आहे जी ते शेवटपर्यंत टिकवू शकता म्हणजे सार्वकालिक जीवन जो आहे सॅल्वेशन जे आहे तुमच्या धार्मिकतेच्या द्वारे तुम्ही किती धार्मिक आहात याच्या द्वारे तुम्हाला ते मिळेल असे खोटे शिकवण ते देत होते आणि हेच शिकवण आज आपण पुष्कळ चर्चेस पुष्कळ मिनिस्ट्रीमध्ये आपण ऐकतो की जर तुम्हाला उद्धा प्राप्त व्हायचं असेल जर तुम्हाला तारण पाहिजे नसेल तर तुम्हाला त्या त्यासाठी परफॉर्मन्स करावं लागल त्यासाठी मेहनत करावं लागल त्यासाठी जे आहेत त्यासाठी तुम्हाला एवढी प्रार्थना करावं लागल एवढं पवित्रशास्त्र वाचावं लागल एवढे उपास करावं लागतील एवढे दान द्यावं लागतील हे करावं लागल ते करावं लागल आणि आणि जे उद्धार जे आहेत हे टिकवणं तुमची जिम्मेदारी आहे जर तुम्ही पापामध्ये पडाल तुमचा उद्धार गायब पुष्कळजण असा कशा करतायत की ताळण्यासाठी तुमच्या परफॉर्मन्सवर डिपेंड आहे तारण तुम्हाला पण तुम्हाला पण ह्या शिकवणी आला असेल तुमचं तारण जे आहे ते पर्मनंट नाही आहे ते कधी पण तारण जाऊ शकतं असे असे खोटे आज पण आहेत आणि तेव्हा पण तसे होते आणि तसं तुम्हाला माहिती आहे की पवित्र शास्त्रामध्ये तार हे देवाच्या कृपेमुळं आपल्या विश्वासात मिळतं जे येशू यशुख्रिस्तानी जे का काव्य केलेलं आहेत पुसावर जे त्याने वक्त सांडलेलं आहेत आपल्यासाठी आणि जेव्हा आपण त्याचा विश्वास ठेवतो की त्याने माझ्या पापासाठी रक्त सांडलेलं आहे त्याला पुरलं गेलं आणि तीन दिवसानंतर उठला जेव्हा तुम्ही असा विश्वास करता तर ते तेव्हा तुम्हाला तावन मिळतं हे पवित्र शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे पण पुष्कळ ख्रिस्ती लोक याचा प्रचार करत नाहीत आता काही जण म्हणतात तारण जे आहे ते अनुक्रहादा प्राप्त केलेत ह्या ह्याचा माझा विश्वास आहे पण ते, या, ते मेंटेन करणं हे तुमच्या अवलंबून आहे असा पण ते प्रचार करतात आणि म्हणून पुष्कळ ख्रिस्ती लोक या खोट्या शिक्ष शिक्ष शिक्षणाला शिक्ष बळी पडलेल्या आहेत आणि म्हणून ते जे आहेत ते खूप प्रयत्न करतात तारण प्राप्त करण्यासाठी तारण टिकवण्यासाठी ते प्रयत्न करतात हे करतात ते करतात करता पण ते खाली पडतात खाली पडतात त्यामुळं का होतं त्यांचा विश्वास कमी होतो एक दिवस ते देवापासून विभिक्त होतात त्यांना वाटतं की हे शक्य नाही आहे मग मी नाही करू शकत प्रियानं तुम्ही नाही करू शकत म्हणून ते येशू ख्रिस्त आला होता म्हणून ते ख्रिस्त दोन हाताचाले आला होता आपण करू शकत नाही कारण मनुष्य मनुष्याला वाचू शकत नाही आपण स्वतःहून स्वतःला वाचू शकत नाही आपला काव्या नाही काय होणार नाही आहे किती पण चांगलं काव्य करा मी असं म्हणत आहे की चांगलं काव्य करू नका पण किती चांगलं काव्य करा काही होणार नाही हे फक्त देवाच्या कृपेमुळं आपल्याला तारण मिळतं आणि देवच आपलं तारण टिकून ठेवतो हे तुमच्या माझ्या हातात नाही आहे आपण दुसऱ्याला एक चांगलं काम करत असू पण जेव्हा संध्याकाळ होती संध्याकाळ पर्यंत हजार वाईट कामं आपण करून बसलेला असतो म्हणून इथं पवित्र पवित्रशास्त्र काय म्हणतं की त्याने तुम्हास पात्व केलेले आहे येशू ख्रिस्ताने तुम्हास पात्व केलेलं आहे तुम्हाला तुम्हाला स्वतःला पात्र ठेवण्याची आवश्यकता नाही आहे येशू ख्रिस्ताने तुम्हाला पात्व ठेवलेले आहे तुम्हाला कुठली टेस्ट पास करण्याची आवश्यकता नाही आहे येशू ख्रिस्तानी जे आहेत तुम्हाला पात्व केलेले आहेत गॉड हॅज क्वालिफाईड यू जर येशू ख्रिस्तानी तुम्हाला पात्व केलेलं आहे मग तुम्ही असा का विचार करता की मी अपात्र आहे ओ ते पास्टर म्हणतात की मी अपात्र आहे आणि म्हणून पुष्कळ ख्रिस्ती लोक जे आहेत ते स्वतःचा विचार करत बसतात ओ, ओ मी पापी आहे मला सगळं माहीत होतं पण मी पाप केलंय मी हे केलंय मी ते केलंय मी ते केलंय के हे केलंय आणि ते काय म्हटलेलं आहे येशू येशुख्रिस्ताने तुम्हाला प पा, तुम्हाला पात्व केलेले आहे हे तुमच्यावर नाही आहे तुमच्या चांगल्या कर्माने त तु, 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 तुम्ही पात्व झाले नाही आहेत तुम्ही किती प्रार्थना करता किती उपास करता किती स्टडी करता यामुळे तुम्ही पात्व झाले नाही आहेत पुष्कळ वाटतं की मी एवढं क एवढं हे करतो एवढं प्रार्थना करतो एवढी उपास करतो मी आता पात्व झालेलो आहे माझं तारण झालेलं आहे नाही नाही अशी गोष्ट नाही आहे प्रियानो इशुकेसरी काय म्हटलं त्या लोकांना जे म्हणत होते की आम्ही तर संदे आम संदेश देतो आम्ही तर भूत काढतो आम्ही हे करतो ते करतो पण येशू किसर त्यांना म्हटलं म्हटलं की तुम्ही इथून निघून जा का असं म्हटलं कारण त्यांना काय वाटलं की जे ते चांगलं कार्य करत आहेत त्यामुळे त्यांना तारण प्राप्त होईल आणि पुष्कळ किसी लोकांना असंच वाटतं मी हे करतो मी ते करतो मी हे करतो आणि त्यामुळं मला तारण प्राप्त व्हायलाच पाहिजे त्यामुळं मला स्वगत तिकीट मिळालंच पाहिजे ही चुकीची गोष्ट आहे देव तुम्हाला म्हणेल की मी तुम्हाला ओळखत नाही आणि जर कुठलंही चर्च कुठलीही मंडळी कुठलीही मिनिस्ट्री हे शिकवत असेल की तावन प्राप्त करण्यासाठी जे आहे ते ते तुमच्यावर अवलंबून आहे तुमच्या धार्मिकतेवर अवलंबून आहे प्रियानो हा ही एक धोक्याची घंटा आहे त्यांना तुम्ही सत्य सांगा हा लेलूया तर तीन गोष्ट ज्या आहेत ते तुमच्या हृदयात तुम्ही बिंबवलं पाहिजे पहिली गोष्ट म्हणजे की आपल्याला स्वतःला पात्व सिद्ध करण्याची गरज अजिबात नाही आहे कारण येशू ख्रिस्ताने आपल्याला पात्व ठेवलेलं आहे दुसरी गोष्ट आपल्याला स्वतःला पात्व ठेवण्याची गरज आहे का मुळीच नाही तिसरी गोष्ट आपण जे काय करतो ते आपल्याला अपात्व ठेवू शकते का कधीच नाही प्रियानो हे खूप आवश्यक आहे काय करायचं म्हणतात की तुमचं जे तारण जे आहे ता ते तारण टेम्पररी आहे जर तुम्ही पापामध्ये पडाल तुमचं तारण गेलं पियानो ही चुकीची शिकवण आहे कारण तारण आपल्याला आपल्या धार्मिकतेमुळे आपल्या चांगल्या कामामुळं आपल्यामुळं प्राप्त झाले नाही आहे जर आपल्यामुळं प्राप्त झाले नाही आहे तर आपल्यामुळं तुमचं तारण जाणं पण नाही ते आपल्यावर अवलंबून नाही आहे ते देवाच्या कृपेवर अवलंबून आहे प्रियानो देवाने तुम्हाला पात्व ठेवलेलं आहे म्हणून कधीच असा विचार करू नका खोट्या शिकेनं बळी पडू नका की तुम्ही अपात्व आहात आणि तुम्ही आयुष्यभर अनंत काळसाठी तुम्हाला पात्र ठेवलेलं आहे अनंत काळसाठी तुम्ही पापामध्ये पडाल तुम्ही खाली पडाल पण असं समजू नका की तुम्ही अपात्व झालेलं आहात कारण देवाने तुम्हाला पात्र ठेवलेलं आहे आपण प्रार्थना करूया पिता परमेश्वर धन्यवाद देतो यावेळेसाठी ही सर्व प्रार्थना येशुख्रिस्ताच्या नावाने करतो आमेन